नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत? मजामा आहेत ना? मी इथला आधी मराठीमा व्हिडिओ टाके आणि तुमले वाटत नाही हाय पोट्ट मराठीमा व्हिडिओ टाके, अचानक कस काय अहिराणी बोलायला लागे. मन भाऊ येल होता, तो म्हणे का हाय मराठीमा व्हिडिओ टाक, आपली अहिराणी भाषा दाख, अहिराणी भाषामा व्हिडिओ कर, इथला व्हायरल जाती ना म्हणे तुना व्हिडिओ. तर चाल गं म्हणतो, तुम्ही पण ना मनवर येले अहिराणी अहिराणी मात्र आता तो येले, त्याला म्हणतो मस्त बाहेरला खाऊ घालू म्हणते, पिझ्झा बसले खावाली चालू पिझ्झा खावाले. तर देखण्या म्हणी तयारी हुई जायले आते आम्ही चालू पिझ्झा बसली.
कोणी चालली पिझ्झा बसले चालली घर रांधणं दुख लागस का तुमले? हा, आणि गया मा भाकरी रुचतीस का?
तुम्ही बी तर चटोरी जीप शे. हा खरं तर मला नाही सांगणार भाकरी खाओ, आई खाओ, घर खाओ, मग तुम्ही बी का बस नाही काटे. हा चटोरी जीप शे तुम्ही चटोरी. काय पिझ्झा कसा होता?
काय माय मला येवाना नाही होत, पण तू रांधणी ना घर मला येणार पण ना, मला आवडत नाही असं पिझ्झा पिझ्झा.
मस्त तर दाबी पण खा.
नियम आहे कसं ना काय मला पटणार नाही ते.
हा, मस्त खा आता मी देखा नाही का.
झाले माय कसं ना दाबी घर जायचं मला भूक लागली जायचे, मला आवडलं नाही ते.
हा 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 बस हा मग. गे आता आमना दोन्ही सासू सासना टकेटम पोट असं टम होई जायले चालू होता ते घर घर जायचं आणि मस्त आड पडतस आम्ही. तुम्ही बी आता झोपी जा. Good night.